नमस्कार. चला, आज एका अशा शक्तिशाली मानसिकतेबद्दल बोलूया जी आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवते. ही मानसिकता अगदी सोप्या शब्दात सांगते, जिंकेपर्यंत फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित करा. चला तर मग हा विचार अधिक खोलात जाऊन समजून घेऊया.
सुरुवात करूया एका अशा सत्याने जे ऐकायला कदाचित थोडं कठोर वाटेल, पण ते 100% खरंय. तुम्हाला वाचवायला कोणीही येणार नाही. हे एकच वाक्य आपल्याला वास्तवाचं भान देतं आणि आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचा पाया रचतं.
आणि इथूनच खरा बदल सुरू होतो. आपलं आयुष्य खरं तर तेव्हाच बदलतं जेव्हा आपण आपली सगळी ऊर्जा इकडे तिकडे वाया घालवण्याऐवजी जिथे ती खरंच महत्वाची आहे, म्हणजे स्वतःवर केंद्रित करायचा निर्णय घेतो. बाहेरून कोणीतरी येऊन मदत करेल याची वाट पाहणं सोडून आतून स्वतःला घडवणं हीच खऱ्या अर्थाने पहिली पायरी आहे.
तर मग स्वतःला घडवण्याचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम काय? तो म्हणजे आपलं आयुष्य हे आपलं काम आहे. याचा अर्थ काय? तर आपल्या वैयक्तिक विकासाला आपल्या आयुष्यातलं सर्वात महत्त्वाचं काम समजणं आणि रोज, अगदी रोज स्वतःला थोडं अधिक मजबूत बनवत राहणं.
इथे ना दोन वेगवेगळ्या मानसिकतांमधला फरक अगदी स्पष्ट दिसतो. एका बाजूला आहे ब्लेमिंग, म्हणजे दुसऱ्यांना दोष देणं. असं केल्याने काय होतं? आपण आपली शक्ती दुसऱ्यांच्या हातात देतो आणि फक्त कारणं शोधत बसतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे ओनरशिप, म्हणजे जबाबदारी घेणं. यामुळे आपण आपली शक्ती परत मिळवतो, उपायांवर लक्ष देतो आणि पुढे जातो. आपण कोणाची वाट बघत नाही, तर स्वतःच स्वतःचे हिरो बनतो. एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतीही मोठी गोष्ट एका रात्रीत होत नाही. ती घडते रोजच्या छोट्या पण सातत्यपूर्ण कृतींमधून. उदाहरणार्थ, रोज एक तास वाचन, एक तास व्यायाम, एक पौष्टिक जेवण किंवा आपल्या ध्येयांचा थोडा वेळ आढावा घेणं. याच लहान लहान विटा एक दिवस तुमची एक मजबूत इमारत उभी करतात.
आणि म्हणूनच आपण सर्वांनी स्वतःला हा एक महत्त्वाचा प्रश्न विचारायलाच हवा. मी खरंच स्वतःला घडवत आहे की फक्त स्वतःचं लक्ष विचलित करत आहे? कारण आपण रोज जे छोटे छोटे निर्णय घेतो ना, तेच एकत्र येऊन आपलं भविष्य ठरवतात.
पण स्वतःला घडवण्याच्या या प्रवासात एक खूप मोठा शत्रू आहे, तो म्हणजे गोंगाट किंवा नॉईज. म्हणूनच आपलं दुसरं महत्त्वाचं तत्व आहे, आपल्या लक्षाचं रक्षण करा. आपल्याला या गोंगाटाविरुद्धचं युद्ध जिंकावंच लागेल.
ही गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, आपलं लक्ष म्हणजे आपलं अटेन्शन हे खूप पवित्र आहे. कारण आपण ज्या गोष्टीवर आपलं लक्ष देतो, आपलं आयुष्य तसंच घडत जातं. खरं तर आपलं लक्षच आपलं जीवन घडवतं.
पण हा गोंगाट म्हणजे नेमकं काय? तर तो म्हणजे लोकांची मतं, निरर्थक गप्पा, सतत इतरांशी स्वतःची तुलना करणं, नकारात्मक विचार, भीती आणि असे वादविवाद ज्यातून काहीच साध्य होत नाही. या सगळ्या गोष्टी आपली ऊर्जा आणि आपलं लक्ष चोरून घेतात.
याचा अर्थ अगदी सोपा आहे. जर आपण सतत या गोंगाटाला आपल्या मनात, आपल्या डोक्यात येऊ दिलं, तर आपण कधीच एक मजबूत मन घडवू शकणार नाही. एक सशक्त आंतरिक जग निर्माण करण्यासाठी आपल्या मनाभोवती एक संरक्षक भिंत असणं खूप गरजेचं आहे.
बरं, मन मजबूत झालं, लक्ष केंद्रित झालं की मग येते कृतीची वेळ. कारण स्वप्न केवळ प्रेरणेने नाही, तर अविरत प्रयत्नांनी साकार होतात. म्हणूनच आपलं तिसरं तत्व आहे, रोज कामाला लागा आणि लढा. यातच अविचल सातत्याची खरी शक्ती दडलेली आहे.
इथे प्रेरणा म्हणजे मोटिवेशन आणि सातत्य म्हणजे कन्सिस्टन्सी यातला फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, प्रेरणा ही एका भावनेसारखी आहे, ती येते आणि जाते. पण सातत्य हा एक शिस्तबद्ध निर्णय आहे. प्रेरणा चांगली भावना येण्याची वाट पाहते, पण सातत्य भावनेची पर्वा न करता काम करत राहतं. म्हणूनच खरी शक्ती सातत्यामध्ये आहे, प्रेरणेमध्ये नाही.
खरी बांधिलकी, खरं कमिटमेंट तेव्हाच दिसतं जेव्हा टाळ्या वाजत नसतात, जेव्हा कोणतेही तात्काळ परिणाम दिसत नसतात. तेव्हाच खरे विजेते कामाला लागतात. ते फक्त आपलं काम करत राहतात, शांतपणे. या प्रवासात प्रत्येकाच्या आयुष्यात तो क्षण येतोच जेव्हा सगळं सोडून द्यावं, हार मानावी असं वाटतं. मग अशा वेळी काय होतं?
जेव्हा हार मानण्याची इच्छा होते ना, तेव्हाच अजून जास्त जोर लावायचा असतो. हार मानण्याची इच्छा हे थांबण्याचं चिन्ह नाही, तर प्रयत्न दुप्पट करण्याचं एक चिन्ह आहे.
आणि हार न मानण्यासाठी एक गोष्ट खूप महत्वाची आहे. तेच आपलं चौथं आणि शेवटचं तत्व आहे, अदृश्य वाढीवर विश्वास ठेवा. याचा अर्थ कोणताही पुरावा दिसण्याआधीच आपल्या प्रक्रियेवर विश्वास ठेवणं.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे बी पेरण्याची प्रक्रिया. जेव्हा आपण जमिनीत बी पेरतो, तेव्हा अनेक आठवडे जमिनीच्या वर काहीच दिसत नाही. पण याचा अर्थ असा नाही की काहीच घडत नाहीये. जमिनीखाली मुळं वाढत असतात, आपलं काम करत असतात. मग एक दिवस कोंब फुटतो आणि शेवटी फळ मिळतं. आपली प्रगतीसुद्धा अगदी अशीच असते. मोठे परिणाम दिसण्याआधी बराच काळ अदृश्य काम सुरू असतं.
म्हणूनच संयम म्हणजे फक्त वाट पाहणं नाही, तर जी वाट डोळ्यांना दिसत नाहीये ती सुद्धा एक वाढच आहे हे समजून घेण्याचं शहाणपण म्हणजे संयम. कोणीही कौतुक करत नसतानाही आपलं सर्वोत्तम देत राहण्याचा निर्णय म्हणजे संयम. ही एक निष्क्रिय नाही, तर एक सक्रिय आणि खूप शक्तिशाली निवड आहे.
आणि शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वप्न सर्वात बलवान किंवा सर्वात वेगवान व्यक्तीला मिळत नाही. ते त्या व्यक्तीला मिळतं जी हार मानण्यास ठामपणे नकार देते. हीच चिकाटी आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत घेऊन जाईल.